आज आपण बालकांचा मोफत व सक्तीच्या शिक्षणाचा हक्क अधिनियम 2009च्या अनुषंगाने सर्व व्यवस्थापनाच्या स्थानिक स्वराज्य संस्था, शासकीय, खाजगी, अनुदानित, अंशतः अनुदानित इत्यादी सर्व नवीन शाळा सुरू करणे, वर्ग जोडणे, त्या अनुषंगाने शाळांमधील संरचनात्मक बदल करणे आणि संच मान्यतेचे सुधारित निकष विहित करणे. या ठिकाणी विषय असा आहे की संच मान्यतेचे सुधारित निकष कोणते या ठिकाणी आपण पाहणार आहोत. हा महाराष्ट्र शासनाचा GR आहे. तो GR 19 September 2024ला निर्गमित झालेला GR आहे. या ठिकाणी आपण प्रस्तावना थोडक्यात पाहूया. का जो शासन निर्णय 15 मार्च 2024ला निर्गमित झालेला होता, सदरू शासन निर्णयामध्ये काही सुधारणा करण्याची बाब शासनाच्या विचाराधीन होती. यामध्ये काही सुधारणा करण्यात आली, ती सुधारणा कोणती या ठिकाणी आपण पाहूया. आता शासन निर्णय आपल्याला काय सांगतो ते या ठिकाणी आपण पाहूया. उपरोक्त दिनांक 15 मार्च 2024च्या शासन निर्णयातील सुधारित निर्देश खालीलप्रमाणे राहतील. या सुधारणा केलेली जी माध्यमिक शाळा आहे, माध्यमिक शाळा मुख्याध्यापक पदासाठी तरतूद, या ठिकाणी माध्यमिक शाळेसाठी मुख्याध्यापकाच्या पदासाठी तरतूद दिलेली आहे. शाळा प्रकार इयत्ता पहिली पाचवी ते इयत्ता दहावी, इयत्ता पहिली ते इयत्ता बारावी, इयत्ता आठवी ते दहावी, इयत्ता आठवी ते बारावी. यासाठी पद आहे मुख्याध्यापक पद, विद्यार्थी संख्या 100. आता अगोदर या 15 मार्च 2024ला जो शासन निर्णय निर्गमित झालेला होता त्यामध्ये विद्यार्थी संख्या 135 दिली होती. या ठिकाणी विद्यार्थी संख्या 100 दिलेली आहे आणि पद त्याचं एक म्हणजे मुख्याध्यापक त्याला मंजूर आहे. पूर्वीच्या मंजूर पदात संरक्षण देण्यासाठी आवश्यक किमान विद्यार्थी संख्या 90 विद्यार्थी संख्या असलं तरी मुख्याध्यापक पद त्याला थांबणार आहेत. उक्त तक्त्यामधील निकषानुसार मुख्याध्यापकाचे पद अतिरिक्त ठरत असल्यास त्यांना त्या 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 व्यवस्थापनाच्या अन्य शाळांमध्ये मुख्याध्यापक पदावर समायोजित करावे. जर 100 पट नसेल, 100पेक्षा कमी होत असेल तरी त्या मुख्याध्यापकाला दुसऱ्या शाळेमध्ये त्याचं समायोजन होणार आहे. अशा समायोजनानंतर तरी पण त्याच्या व्यवस्थापनाच्या कार्यक्षेत्रात मुख्याध्यापक पद अतिरिक्त ठरत असल्यास आणि जर समायोजन होत नसेल तरी अतिरिक्त ठरत असल्यास सदर मुख्याध्यापकांना त्याच्या कार्यरत ठिकाणी ते सेवानिवृत्त होईपर्यंत पट संख्येत वाढ होईपर्यंत कायम ठेवावे. म्हणजे त्या शाळेमध्ये जरी पटसंख्या घसरली, कमी झाली आणि मुख्याध्यापक आता रिटायरमेंटला होत आले असले तरी त्यांना तिथंच त्या ठिकाणी त्यांना नोकरी करावी लागणार आहे, जोपर्यंत पटसंख्या वाढत नाही आणि तो जोपर्यंत सेवानिवृत्त होत नाही.
सदर मुख्याध्यापकाच्या सेवानिवृत्त अथवा अन्य तत्सम कारणांनी पद रिक्त झाल्यानंतर सदर शाळेत सुधारित निकषाप्रमाणे पटसंख्येत अभावी मुख्याध्यापकाचे पद देय होत नसल्यास सदर पद व्यपगत करावे. म्हणजे समजा सेवानिवृत्त शिक्षक झाले, मुख्याध्यापक झाले असतील, तर त्याच्यानंतर तो पद जोपर्यंत त्या 100 विद्यार्थी पटसंख्या होणार नाही तोपर्यंत त्या ठिकाणी मुख्याध्यापक पद देण्यात येणार नाही. सर्वसाधारण शासन निर्णय दिनांक 15 मार्च 2024 अन्वये संच मान्यता केल्यानंतर मान्य होणारी खाजगी अनुदानित शाळेतील शिक्षकाची पदे पायाभूत पदाच्या मर्यादेत मंजूर करण्यात येतील. पायाभूत पदापेक्षा वाढीव होणाऱ्या शिक्षकांच्या पदांच्या बाबतीत शासनाची मंजुरी आवश्यक असेल. उपरोक्त निर्देश वगळता संदर्भातील शासन निर्णय दिनांक 15 मार्च 2024 मधील उर्वरित सर्व निकष, सर्व आदेश याला तसेच याला लागू राहतील. सदर शासन निर्णय महाराष्ट्र शासनाच्या या संकेतस्थळावर प्राप्त झाला असून याचा संकेतांक असा आहे. म्हणजे अशा प्रकारचा हा GR निर्गमित झालेला आहे आणि हा GR माध्यमिक शाळेसाठी आहे. अशाच प्रकारचे व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.